Palan Poshan Idea Video, जन्म ते 3 वर्ष मुलांच्या मातांसाठी. आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. चला सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. आजच्या मीटिंगची सुरुवात एका सुंदर गाण्याने करूया. गाणे गाऊन होईपर्यंत हा व्हिडिओ इथेच पॉज करूया. मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका सुंदर गाण्याने व एका मजेदार खेळाने केली होती. दाखविलेल्या क्रियाकृतीतून मूल आपल्या मेंदूचा वापर करून आपल्या आजूबाजूची कोणतीही व्यक्ती किंवा वस्तू शोधण्यास सुरुवात कसे करते हे पाहिले. सोबतच निर्जलीकरण शरीरातील पाण्याच्या कमतरतेमुळे होते याबद्दल माहिती जाणून घेतली. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया. सर्व मातांना एका ओळीत बसवा. आता प्रत्येक मातेसमोर काही बांगड्या, एक काठी आणि एक ग्लास उलटा ठेवा. आता प्रत्येक मातेने काठीने बांगडी उचलून ग्लासमध्ये टाकायची आहे. अशा प्रकारे जी माता सर्वात जास्त बांगड्या ग्लासमध्ये टाकेल ती विजेता असेल. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या क्रियाकृतींचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. तुम्हाला कधी ना कधी खरचटले असेलच. जेव्हा खरचटते तेव्हा जास्त रक्तस्राव होत नाही, परंतु रक्ताचे काही थेंब दिसू शकतात. ही जखम अगदी किरकोळ दिसते, परंतु निष्काळजीपणामुळे संसर्ग होऊ शकतो आणि परिस्थिती आणखी बिघडू शकते. खरचटल्यास प्रथमोपचार काय करावे याबद्दल व्हिडिओमधून माहिती घेऊया.
गर्दी झाली असेल तर लोकांना बाजूला करा. ज्या व्यक्तीला खरचटलं आहे तिला स्थिर राहायला सांगा, धीर द्या. कुठे कुठे खरचटलं आहे याचं काळजीपूर्वक निरीक्षण करा. जखम फार खोल तर नाही ना हे देखील तपासा. पुढे काहीही करण्याआधी तुमचे हात व्यवस्थित धुवून स्वच्छ करा. खरचटलेल्या जागी बऱ्याचदा माती किंवा पालापाचोळा चिकटतो, त्यामुळे खरचटलेली जागा सुद्धा वाहत्या पाण्याखाली धुवा.
खरचटलेल्या जागेवरचं पाणी स्वच्छ कोरड्या कापडाने अलगदपणे टिपून घ्या. आता त्या जागी डेटॉल किंवा सॅव्हलॉन लावून जखम उघडीच राहू द्या. समजा पाण्याने साफ केल्यानंतर रक्ताचे काही थेंब दिसायला लागले तर स्वच्छ कोरडं कापड घ्या आणि ते जखमेवर ठेवून हलक्या हातांनी दाबून ठेवा. त्यानंतर जखम उघडी ठेवा. जवळचे डॉक्टर किंवा घरातल्या एखाद्या मोठ्या व्यक्तीला दाखवा. जखमेवर अँटीसेप्टिक क्रीम किंवा बँडेड लावायची.
या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो? सर्व माता आळीपाळीने सांगतील. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा. चला सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. दाखवलेले खेळ पाहून समजून घ्या. दाखवलेल्या क्रियाकृतीतून मूल सोप्या सूचनांचे पालन करण्यास शिकते.
या वयापासून मूल सोप्या सूचनांचे पालन करण्यास शिकते. जसे घरातील व्यक्ती बाहेर जात असेल तर त्याला बाय बाय केल्यावर मूल देखील त्याला प्रतिक्रिया देईल. या वयात मूल दिलेल्या सूचनांचे पालन करण्यास शिकते. जसे जेवायला बसण्यापूर्वी मुलाला स्वतःचे ताट घेऊन येण्यास सांगणे. या वयात मूल एकापेक्षा जास्त सूचनांचे पालन करते. जसे जेवायला बसण्यापूर्वी त्याला ताट आणायला सांगा आणि ते स्वच्छ कपड्याने पुसून घेण्यास सांगा.
या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत काही वेळ काढून अवश्य करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या.